आता दिवस आपले आले, नाही तर मांगा मार आले, चामार आले, मरा लागे. अरे पाणी द्या रे बापा. म्हाताऱ्या बाया पाण्यासाठी मरमर करत, मालेकराले पाणी देव, मी तो आला अंगण झाडन, तरी हे चोट्टे पाणी नव्हते देत जातीयवादी. आणि आता इलेक्शन आलं, आता बरोबर येतात. हो, कोण आहेत? अडागडे भाऊ, जय भीम. जय भाऊ साठे, आता बरोबर येतात. आता एका महिन्यात लय नेता लोक येतील, इलेक्शन आहे ना. असं आहे बाबा. म्हणून माझी प्रार्थना आहे, ते आई आली, ते काय एकटीच बाई आहे काय? दुसऱ्या बाईनं अजून या, जिचा नवरा दारू पिऊन गेला. दे रे साळे काढ रे. अरे ज्या रानबाई उभी, बाकीच्या बाईनं करणं उभी, तिनं गुन्हा केला काय?
तुमच्या जवळ बसून असतील तर उभं करा.
तिचा नवरा मेला, तुम्ही हलकट समजता का तिले? उभा करा, हळूहळू राय चटकन उभी.
लवकर उभे राहा. असाल तो उभे राहा.
तुम्हाला वाटते काय यातल्या बाकीच्याची दारू सुटायला पाहिजे? याईले असंच मारा लागते, याईले खाटल्यावरच मारा लागते. कारण कुत्र्या पारी
कुत्रा परी गती दारूवाल्या तिची जी जी, कुत्रा परी गती दारूवाल्या तिची जी जी.
रा एखाद्या बाईनं उभं कसं चढलं दारूच मन.
मना आ
माझ्या भावांनो, आपण गरीब लोक आहो, मी तुमच्यातला आहो, मी त्यातला महाराज नाही, विमानात फिरणारा महाराज नाही, मी पैसे जास्त न घेणारा महाराज आहो. मी पैसे किती घेतले मालूम आहे? मला जेवढा खर्च येते, माणसाची मजुरी, गाडीला खर्च येते तेवढेच घेतो, जे उरले ते साळ्याच्या रूपानं, लेकराईले पैशाच्या रूपानं वाटतो. मी ना महाराज होय ना मी कोणाले पाया लागू दे, मी कोण्या बाईले पाया लागू देत नाही. आणि तुम्ही बाईनं कोणीही महाराजच्या पाया नका लागत जाऊ. गाडगे बाबानं कधीच कोणाले पाया लागू दिलं नाही. गाडगे बाबाला बाबासाहेब आंबेडकर मानत. गाडगे बाबानं धर्मशाळा बाबासाहेब आंबेडकराला दिली की हे अनाथाची पंढरपूरची धर्मशाळा दुसरा तिसरा कोणी चालवणार नाही. हे अनाथ बच्चे, अतिम बच्चे, ओ गाडगे बाबा ने बाबा साहब आंबेडकर को संभालने को दिया कि आप संभालो. ये दूसरे तुकडोजी महाराज, इन्होंने सब धर्म पर प्यार किया और लोगों को बताया सबके लिए
खुला है मंदिर मतभेद को भुला मंदिर यह
हमारे ये मानवता का मंदिर है. हिंदू आओ, मुसलमान आओ, ख्रिश्चन आओ, बौद्ध आओ,
मंदिर यह
मैंने इन्हों की विचारधारा
मतभेद को भुला है, मंदिर यह
ये ग्राम गीता में मंडा है. इधर इधर संविधान, इधर ग्राम गीता, इधर भगवत गीता, इधर ज्ञानेश्वरी, उधर कुरान, बाइबल. अरे कुरान में क्या लिखा हुआ है? कोई धर्म के बारे में बता दो. कुरान में गलत नहीं, ये संविधान. अरे संविधान बाबा साहब नहीं लिखते थे तो तुम्हारी औरत ग्राम पंचायत में नहीं बैठती थी. ये जो ग्राम पंचायत मेंबर है ना, ये क्या उसके मर्द ने करा क्या? मेरे मेरे मालक ने मेरे को ग्राम पंचायत, तेरा मालक कुछ नहीं कर पाता था. तुझे जो राष्ट्रपति बनाया द्रौपदी मुर्मू, किसने बनाया? ये बाबा साहब के संविधान ने बनाया. ये महापुरुष आते नहीं थे तो द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति नहीं बनती. और हर गांव की, बहुत गांव हमरे ओए चुप बस, नाही तो उठ तो. अबे पांचट्या, लाज वाटू दे, शरम वाटू दे तुले, काहीतरी अक्कल वापर. आज ऐक, आज जर कीर्तन ऐकून तुझी जिंदगी दुरुस्त झाली तर जमलं, नाही तर तुझ्याच गावात जवान पोट्टे मेले ना दारवाच्या पायी कुत्र्या परी.
गती दारवाल्या तिची तिची कुत्रा परी गती दारवाल्या तिची तिची
ऐक, वडिलाचे होते जे धन.
धना हा
आज अण्णाभाऊ साठेजीच्या जयंती निमित्त अरे 104 वर्ष झाले या राजाला, 104 साल बीत गए, तो भी जिंदा है. आणि आपण जिवंतपणी मेलेले आहोत. तुम्हाला जिवंतपणी मेलेले कसे आहो सांगतो. कोण सांगते रे शिवाजी महाराजाच्या जन्माची तारीख कोणती? मुलीनं मुलानं जो पहिले बोलीन त्याले मी बक्षीस देईन. मागच्या मुली, मागचे मुलं, बोला, सांग शिवाजी महाराजाची शिवजन्माची तारीख कोणती? उवा का उवा डोक्यात का हे मार. आता सांगा सैराटची हिरोईन कोण? आर्ची. ये बाई,
चलिए लवकर.
चांगलंय. मला सांग, अभ्यासक्रमात अर्ची आहे का? कोण्या वर्गात अर्चीचा धाडा आहे का?
बोल ना.
मग शिवाजी महाराजचा धाडा आहे की नाही? तुझ्या शाळेमध्ये शिवाजी महाराजचा फोटो आहे की नाही?
माईक घे, माईक घे हातात.
मग तुले शिवाजी महाराज मालूम नाही ना, अर्चीचा पता ठेवला. म्हणून अभ्यास कर, वाच, अर्चीच वाचू नको, सत्यानाश होईन बाबा. हे घे, रजिस्टर आहे, याच्यात वय लहान आहे, तुझी जिंदगी कोरी आहे, पण तुले जिंदगी मोठी करावं लागन. मग तू मोठी होण्याकरता काय करावं लागन?
हा, बोल.
तुला मोठं व्हायसाठी काय करावं लागन?
शिकावं लागेल.
हा.
मग अर्चीचा नवरा प्रियकर कोण?
परशा.
परच्या. मा बाईचा किती अभ्यास आहे हो. हे बाबा, अरे धन्य ते मायबाप, एवढे लेकर हुशार, शाळेत काहीच नाही पण पोरीच्या पाठ. धन्य माता पिता तयाची.
तया धन्य माता पिता तया.
म्या तिले 100 रुपये जाणून दिले नाही, खाऊन पिऊन चांगल्या घरची आहे, कोरळ वावले दिले म्या.
धन्य माता पिता तया किया, धन्य माता पिता तया किया, धन्य माता पिता तया किया, धन्य माता पिता तया किया,
अय टाळ्या नका बाजू, छक्के होता का बे? थप कामाचं करणं हे. अबे कामावर लक्ष ठेव, अभ्यासावर. हे तर कोणी करते? मिरवणूक, नाचा. धन्य माता.
धन्य माता पिता तया किया, धन्य माता पिता तया किया, धन्य माता
कोणी पाहुणे येऊन राहिले का खुर्चीच्या उरावर बसाले?
किया, धन्य माता पिता तया.
पुरी साहेब आहेत वाटते, हालतही चांगली आहे पुरी साहेबाची, चांगला आहे. अशाच खुर्च्या आणत जा मोठ्या माणसासाठी. आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढो. आता डबल खुर्ची कोणासाठी आणायची नाही. तुमची तब्येतच अशी आहे ना पुरी साहेब, याईनं डबल गलती करू नये म्हणून. आणि म्हणजे कोणी आलंही खुर्चीवालं, आमदार ये ना हो तिकडे, अडथळा नको. तुमची हालत आहे मांडायच्यानं बसता येत नाही म्हणून. तुम्ही तर आपले माणसा, आपले माणसा म्हणजे पहिले येऊन गेले ना, मी तुम्हाला तुमचं आडनाव विचारलं ना, पुरी म्हणजे आपण एका पार्टीचे आहो. पुरी म्हणजे गोसाई, भारती, गिरी, पुरी. तुकडोजी महाराजाचे गाणे लिहिले ना एका पुरी साहेबांना. कहता है दास पुरी, कवी आहे.
दास पुरी कीर्ति अमर तुम्हारी, कहता है दास पूरी वह, कीर्ति अमर तुम्हारी.
दादा, तबले का आवाज बढ़ाओ ना रे. अरे आवाज बढ़ाओ ना तबले का.
सद्धर्म को बढ़ाने बढ़ाने.
आता अण्णाभाऊ जयंती कमिटीले कोणी तोफा जरी आला, भले महिले चिठ्ठी द्या, मले माणुसकीनं सांगा हे पाहुणे आले, नाही तर चालले 10-12 जण. हो हो हो, त्यानं कधी 10,000 दिले तर आपल्याला नाही जमत. विकाऊ व्हायचं नाही, टिकाऊ राहावं माणसं. 52 वर्ष झाले कीर्तन करतो, जैसे थे क्वालिटी आहे. कोण घरी जाऊन दाखवा, 1 लाख रुपये हारतो. फक्त डुप्लिकेट लोक जातील. त्यातला हा भेटला एक मुत्याले चालला, दूर जाजो. होय ये ना हातात त्याला हाग्याचं मुत्याचं सांगा लागते बे. अबे जाय ना, ये ना, सुताई देऊ काय भांड्याले. हे पहा, 2 तासाचं कीर्तन आहे. मी तुम्हाला बोर नाही होऊ दे. तुम्हाला ऐकावं वाटते की बंद करू? हा, मला मालूम आहे ना तुम्ही, मी आजोबा आहो. आजोबाच्या गोष्टी बऱ्या वाटतात ना. एक होता राजा, त्यानं खाल्ला भजा. मी आजोबा आहो ना, म्हणून आजोबाच्या गोष्टी चांगल्या वाटतात. आजकाल आजोबा जवळ तुम्ही येत नाही. जाता काय तुझ्या आजोबा? शपथ न सांग, माझ्या शपथ. अबे कायचा जात, दिवसभर मोबाईलवरच तर राहतं घरी असला की. खरं सांग. अरे नाता आजी जवळ जात नाही, आजोबाले टीव्ही ना आजीबाईले मोबाईल. जात नाही आजी जवळ. म्हणून तर मी गाणं लिहिलं आजोबा आजीवर. माझे हे 10-10 रुपयाचं पुस्तक आहे, पण सुंदर लिहिलं. आजकाल आजोबा झाले मोबाईल, टीव्ही आजीबाई, मोबाईल हातात असला की बापना आई. ठेवता काय लक्ष? पोरानं बापाले मारून टाकलं मोबाईलसाठी. एका पोरीनं आत्महत्या केली. आईनं म्हटलं मोबाईल पाहू नको. अरे मोबाईल हातात असला की बाप ना आई. आजोबा आजी जवळ नात नातू फिरकत नाही. मलाही 2 नाता आहेत. माझा मुलगा डॉक्टर आहे, हॉस्पिटल आहे, माई सून लेक्चरर आहे.
मलाही दोन नात आहे, पण मा पोरानं तिसरं होऊ नाही दिलं, वाट नाही पाहिली पोराची. मला आनंद झाला. पोराले न पोरीले हलकट समजू नका. आपण मारे ज्ञानाच्या गोष्टी करतो, दुर्गा देवीची पूजा करतो, रेणुका मातेची पूजा करतो, माझी
माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
आणि स्वतःच्या पोरीले हलकट समजता.
टाळ्या नका वाजू,
टाळी नको वाजू, वाढ नको.
ऐका फक्त.
टाळ्या वाजून काय टोल नाक्यावर जाता का बे?
माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
ओ माझी, ओ माझी महालक्ष्मी माऊली.
माऊली.
अरे देवीच्या पूजा करता तुम्ही बाया माणसं. नवरात्रात 9 दिवस देवी बसवता. आणि मुलगी झाली की काय वाटतात रे पोरी हो?
हा बोला, लक्ष ठेवा इकडे, बोला पा.
ए पोरी बडबड नको करू, चुपच. आज ऐकत नाही उद्या मग पळून जाता. काय तर प्यार हो गया. ज्या बापानं 18 वर्ष वागवलं, ज्या मायनं तुला कंबर धुतली, तुले वागवलं, त्या मायबापाले तुम्ही पोरी विसरता. मी मम्मी पप्पाला थांबरे, मी मम्मी पप्पाला ओळखत नाही म्हणते आणि लग्न करते. पोलीस स्टेशन मध्ये लग्न लावतात, मायबाप रडतात, बेटा आम्ही तुझं कल्याण केलं असतं, ते तिकडेच प्रेम करते. मी आई बापाले ओळखत नाही म्हणते. लाजा वाटायला पाहिजे पोरी, शरम वाटायला पाहिजे. ज्या माईनं तुझी कंबर धुतली, ज्या बापानं तुले खांद्यावर वागवलं, ज्या बापानं तुले शाळेमध्ये टाइमवर पोहोचवलं, त्या मायबापाले ओळखत नाही. आणि 2 वर्षात तुले प्रेमही झालं आणि दिल तुझको दिया, तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही, तुझं माझं किती प्रेम आहे. 2च वर्षात हलकट कुठचे, 2च वर्षात प्रेम, आणि त्याच्या संग एकटी जाते. माझ्या मायचंही देहदान केलं, माय बापाचंही नेत्रदान केलं, बॉडी घेतली नाही. आणि मी ज्या जिल्ह्यात मरील ना त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी देईल, मंदिर बांधू नाही देणार. माझं लिहून ठेवलं, माई मूर्ती बांधू नये, माझ्या आश्रमात माझा फोटोही लावू नये, नाही तर बायका आरत्या करतील. आरती सत्यपाल नाही जमा केला माल, भुकू भुकू झाले हात.
बापा कसा सत्यपाल आरती सत्यपाल.
झालं मरील कुत्र्याची मौत. अरे माझं हे कीर्तन सोबत सोमते काही काही लोकाईले की हा सर्व धर्मावर बोलते, हा अंधश्रद्धेच्या बाबतीत बोलते. मला चाकू मारले 3, रक्तबंबाळ झालो, पण सत्य कभी मरताही नाही ना भाई. सत्य परेशान होता लेकिन पराजित कभी नहीं होता. लक्षात घ्या, परिस्थिती किती खराब आहे हा विचार नका करू. दिवस बदलतात, फक्त वाईट कामं नका करू. आता माई तर खायची सोय नव्हती, आता मा पोराचं हॉस्पिटल आहे. दर मंगळवारी मा पोरगा पैसे घेत नाही. बाबा मी 2 तास पैसे घेणार नाही पेशंट तपासायचे, तो 2-4 हजाराचं नुकसान करते. बाबू समाजाकरता वेळ द्या. 104 वर्षानंतर जिवंत आहे. तुम्ही सांगा ना रे शिवाजी महाराजच्या जन्माची तारीख
मुलांनी बोला, बोलत जा.
फेब्रुवारी महिन्यात. लाईफ लाईन देतो ना, 17, 18, 19. तू डबल नको बोलू, तुले 100 रुपये दिले मी. हा चुप. तो बोलला, त्याची कॉपी तुया केली. स्वतःची अक्कल वापरणं, बेअकलासारख्या दुसऱ्याच्याच अकला वापरता,
ज्यांना पुस्तक वगैरे खाऊ मिळाला ते डबल बोलू नका,
ते डबल बोलायचं नाही. सांग ना बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माची तारीख. हा
बोला लवकर.
हा, 14 एप्रिल, बरोबर. ये इकडे शंभराची दे आले है पांचटे हो. दरवर्षी तुझ्या गावात जयंती होते, आंबेडकराचा पुतळा आहे, तुला आंबेडकराची जन्मतारीख मालूम नाही, शिवाजी महाराजची जन्माची तारीख मालूम नाही. तेही हा मजबुरीनं बोलला, पण यानं मधात गडबड केली. शिवराया
आणि भीमराया
बरोबर बोलला. बाबासाहेब शिवाजी महाराज की माझी जाऊनी
दिया में सुंदर शिवाजी राजा माझे जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा.
द्या तारीख. जय जिजाऊ,
जय शिवराया,
जय भीमाई.
जय भीमराया,
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो.
आता सांग, माईक घे. मुसलमानाचं माईक चालते ना तुले?
तो माईक मुसलमानाचा आहे, चालते का? चालते ना? हा. जातीयवाद कुठलो? मतलब असला की जातीयवाद गेला.
जवळ घे माईक.
हा, तुझ्या पप्पाची जन्मतारीख सांग, तुझ्या बापाची.
माईकच्या जवळ बोल.
हा.
हा.
त्यांची जन्मतारीख नाही काढलेली.
काढलेली नाही म्हणजे दुसरा काढते काय जन्मतारीख?
त्यांची खोटी जन्मतारीख आहे.
तुझी गलती नाही, लहान बच्चा आहेस तू, छोटा मुलगा आहे, तुलाच तर मला जागृत करायचं आहे. शिवाजी महाराजची जन्मतारीख का मालूम आहे? तुझ्या बापानं कपडे घेतले, तुझ्या आईनं जन्म दिला, बरं तुझ्या माईची जन्मतारीख सांग, तेही मालूम नाही. बर, दुसरी गोष्ट, शिवाजी महाराज काही मोठे वडील होते का आपले? नाही. बाबासाहेब आंबेडकर मावशे होते, मग त्यांची जन्मतारीख का मालूम आहे? अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठेचा जन्म कोणत्या तारीखचा? मागच्या बाया बोला ना.
आता महिलांनी बोला.
निरे तांब्याभर पाणी घेऊन चालल्या, घेणं ना देणं, गळवाभर जल. त्या तांब्याभर पाण्यानं काय फरक पडील हो? चालल्या पायटीत उठून तांब्याभर पाणी, गळवाभर जल, सब समस्या का हल. अरे गळवाभर जल नाही, एक पुस्तक तुमच्या समस्याचं हल करीन, आणि त्याचं आहे नाव आहे संविधान. ना पोथी ना पुराण ना भेद पाहिजे, आज भारताला संविधान पाहिजे.
ना पोथी पाहिजे, आज भारताला संविधान पाहिजे.
घ्या.
आज भारत.
त्या बापाले बापाची पप्पाची जन्मतारीख मालूम नाही, मम्मीला विचार. घ्या, thank you. लक्षात घे, आलं काय तुझ्या लक्षात? बाबासाहेब का मालूम आहे? बाबासाहेब लोकांसाठी गेले. बाबासाहेब नसते सत्यपालनं कीर्तन नसतं केलं आणि बिसलरीच्या बाटल्या फिरल्या नसत्या. काय झालं? काय ताई, त्याची आई आहे का? आ
हा, तारीख विचारायला गेला आईले, आला विचार.
आला काय विचारू?
हा.
तुझ्या मम्मीनं सांगितली काय तारीख? तुझ्या मम्मीलाही मालूम नाही.
पप्पाजी, मम्मीला पप्पाजी मालूम नाही.
अरे मम्मीची जन्माची तारीख त्या पप्पाले मालूम नाही. आता जवान पोट्याला विचार, कॉलेजमधल्या तुझ्या मैत्रिणीची तारीख कोणती आहे, त्याला पक्क्यात मालूम आहे. की तू जब जब मुझको पुकारे
अरे मैं चली आऊं नदिया किनारे, हर पल तेरा रास्ता निहारे, लगे ना तेरे बिना रे, मुझे सीने से लगा ले तेरे आंखों में बसा ले मेरे भोले साकिया, तुझे दिल दे दिया मेरा दिल ले लिया, तुझे दिल दे दिया मेरा दिल ले लिया.
मले गौतमी पाटीलही करता येते.
तू जब जब मुझको पुकारे मैं चल जाऊं नदिया किनारे, हर पल तेरा रास्ता निहारे, दिल लगे ना तेरे बिना रे, मुझे सीने से लगा ले तेरे.